गाढ झोपल्यावर तोंडातून लाळ गळते असं का होतं हे आपल्याला कधीच समजत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, शारीरिक किंवा मानसिक कारणामुळे सुद्धा असं होऊ शकतं. पण मग आता यावर उपाय काय, चला या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो तोंडातून लाळ गळण्याची अनेक कारणं असू शकतात. सो ती कारणं आणि त्यावरचे उपाय यामध्ये नंबर वन आहे पाणी योग्य प्रमाणात न पिणं. हो, जर तुम्ही पाणी योग्य प्रमाणात पित नसाल तर तोंडात जास्त लाळ जमा होण्याची शक्यता असते आणि रात्री झोपल्यानंतर ही लाळ गळू शकते. म्हणून तुम्हाला संपूर्ण दिवसभरामध्ये जास्तीत जास्त पाणी प्यायचंय, कारण तुमचं शरीर हे हायड्रेट राहणं खूप जास्त गरजेचं आहे. ओलसरपणा हा शरीरामध्ये तसाच राहिला पाहिजे, म्हणून तुम्हाला दिवसभरातून जास्त पाणी प्यायचंय. तुम्ही काय करू शकता, सकाळी उठल्यानंतर एक ग्लास गरम पाणी तुम्ही पिऊ शकता. याऐवजी जेवणाआधी किंवा जेवल्यानंतर तुम्ही थोडं थोडं गरम पाणी पिऊ शकता किंवा तुम्हाला अधूनमधून सुद्धा घोट घोट पाणी प्यायचे. नंबर दोन आहे खूप आंबट किंवा गोड पदार्थ तुम्ही जास्त प्रमाणात जर खात असाल ना किंवा त्या चवीचं काहीतरी जास्त प्रमाणात पित असाल तरी सुद्धा तोंडामध्ये लाळ जमा होते. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय की जास्त प्रमाणात आंबट किंवा जास्त प्रमाणात गोड खाणं तुम्हाला थोडं टाळायचंय, यामुळे लाळ तयार होणं सुद्धा कमी होईल. तिसरं आहे, जर तुम्हाला काही शारीरिक किंवा मानसिक आजार असतील म्हणजे काही इश्यू असतील अशा वेळेस सुद्धा लाळ गळू शकते, कारण अशा वेळेस तुम्ही काहीतरी औषध उपचार घेत असाल आणि त्या औषधांमुळे सुद्धा लाळ गळू शकते. आणि चौथा आहे हायपर सिक्रेशन, म्हणजे जर खूप जास्त प्रमाणात लाळ गळत असेल तर त्याचं रिझन हायपर सिक्रेशन असू शकतं. हा एक प्रकारचा आजार आहे. आणि जर तुम्हाला असं दिसत असेल की प्रमाणाबाहेर लाळ गळते, अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांना जाऊन भेटलं पाहिजे, कारण या आजारावर ते योग्य ते औषध उपचार सुद्धा तुम्हाला देऊ शकतात. सो झोपेत लाळ गळण्याची समस्या आपल्याला असेल तर आपल्याला प्रत्येकालाच थोडंसं लाजल्यासारखं वाटतं, पण यात घाबरण्यासारखं तसं काही नाहीये. जर तुम्ही योग्य प्रमाणात पाणी प्यायला तर ही समस्या नक्कीच दूर होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.